पुणेकरांसाठी आनंदाची बातमी. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पुण्याला मिळालेल्या पहिल्या वंदे भारत एक्सप्रेसचे लोकार्पण सोमवारी म्हणजेच उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हर्च्युअल पद्धतीने होणार आहे. pune हुबळी या वंदे भारत एक्सप्रेसला केंद्रीय सहकार आणि नागरी हवाई वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ हे pune स्थानकावरून हिरवा झेंडा दाखवणार आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून पुणेकरांना प्रतीक्षित असणाऱ्या तसेच पुण्याहून सुटणाऱ्या पहिले वंदे भारत एक्सप्रेसमुळे सातारा, मिरज, सांगली आणि कोल्हापूरमधील रेल्वे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने मोदी सरकारकडून महाराष्ट्राला मिळाला असून यात pune, हुबळी, नागपूर, सिकंदराबाद आदी मार्गांचा समावेश असणार आहे. त्यामुळे आता या तिन्ही वंदे भारत एक्सप्रेसचा लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. पहिल्या वंदे भारत एक्सप्रेस बद्दल माहिती देताना मोहोळ म्हणाले, पुण्याला पहिली वंदे भारत एक्सप्रेस मिळाली ही पुणेकर प्रवाशांसाठी निश्चितच आनंदाची बाब आहे. केवळ पुणेच नाही तर या एक्सप्रेसचा फायदा पश्चिम महाराष्ट्राच्या संपूर्ण पट्ट्यासाठी होणार आहे. pune, सातारा, मिरज, सांगली आणि कोल्हापूर या भागात दळणवळण भक्कम होण्यासाठी हातभार लागणार आहे. शिवाय यामुळे अर्थकारणालाही गती मिळणार आहे. मोदी सरकार महाराष्ट्राच्या विकासासाठी कटिबद्ध असून महाराष्ट्रात आत्ताच्या घडीला रेल्वे मंत्रालयाच्या मार्फत एक्क्याऐंशी हजार पाचशे ऐंशी कोटी रुपयांची विकास कामे सुरू आहेत. तर यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पातून रेल्वेसाठी महाराष्ट्राला पंधरा हजार नऊशे चाळीस कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे. यात एकशे बत्तीस रेल्वे स्थानके जागतिक दर्जाची करण्यात येत असून एकूण आठ वंदे एक्सप्रेस महाराष्ट्रात आहेत, असेही मोहोळ म्हणाले. एकूणच काय तर आता पुण्यातून या पहिल्या वंदे भारत एक्सप्रेसची सुरुवात होणार आहे. आता पुणेकर या वंदे भारत एक्सप्रेसला कशी पसंती देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BAKHARLiveला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.